हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते मैत्रिणींनो. आज आपण खूप सुंदर ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. मी सांगेल गोल गळा बनवायचा असेल तर तुम्ही ही डिझाईन एकदा नक्कीच बघा आणि ही डिझाईन बनवताना तुम्हाला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. जसं की तेरा इंच उंची असेल तर तुम्हाला डायरेक्टली पंधरा इंच घ्यायचं आहे आणि चौदा असेल तर डायरेक्टली सोळा इंच घ्यायचं आहे. त्यानुसार मी इथं उंची टाकून घेतलेली आहे. शोल्डर साडेपाच इंच, मुंडा उंची पावणे सहा इंच आणि साडेदहा इंचाचं घडी घेतलेली आहे. आता ते तुम्ही तुमच्या मापानुसार तुम्ही बॅक साईड पार्ट जो आहे तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे, जसा मी काढलेला आहे. तर मी तुम्हाला खडूचं मार्किंग पण दाखवणार आहे, व्यवस्थित दिसेल म्हणून. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, खूप सुंदर डिझाईन तयार होतीये. तर गोल गळ्यावरती खूपच सुंदर मी पण फर्स्ट टाईम बनवली आणि तुमच्याबरोबर शेअर करते. तर गळा रुंदी सव्वा दोन इंच घेतलेली आहे वरच्या साईडनी आणि खालच्या साईडनी अडीच इंच असा बॉक्स काढून घ्यायचा. जेवढी आपली मेन उंची आहे म्हणजे मेन गळा आहे त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, एक दीड इंचाचं गॅपिंग ठेवलेलं आहे. इथं तुम्ही तुमच्या वाटत असेल की आपल्याला आणखीन थोडं जास्त गॅप गॅपिंग ठेवायचं, तुम्ही दोन इंचाचं पण ठेवू शकता. तर मी इथं खडूचं मार्किंग करते जेणेकरून तुम्हाला स्पष्ट दिसेल. आणि बघा जे मी गॅपिंग घेतलेला आहे मधला बॉक्स तो दीड इंच घेतलेला आहे. इथे तुम्ही दोन इंच पण घेऊ शकता. आणि या पद्धतीने गळ्याचा राऊंड काढून घ्यायचा, म्हणजे आपला जो काही गोल गळा आपल्याला घ्यायचा आहे तो आपण इथं काढून घ्यायचा आहे. गोल गळा घेतल्यावरती आपण इथं अशा पद्धतीने जे आहे इथं तिरकी लाईन मारून घेणार आहोत. अशा पद्धतीने जो आपण खाली रेष घेतलेली आहे त्याच्यावरती आपल्याला इथे तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. तुम्ही तिथं दोन इंच पण घेऊ शकता, मी तेच तुम्हाला सांगितलं, मी दीड इंच घेतलेला आहे. आणि या पद्धतीने आपल्याला इथे अशी डिझाईनचा आकार काढून घ्यायचा आहे, म्हणजे जे काय आपलं गॅपिंग इथे रा येणार आहे ते आपण इथे काढून घेतलं. आता इथे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर ही डिझाईन बनवताना मी परत सांगते तुम्हाला, इथं दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. जशी उंची असेल तेरा इंच उंची असेल तर आपण एक इंच घेत असतो आपण संपूर्ण उंचीमध्ये, तर आपल्याला इथे दोन इंच घ्यायचं आहे. तुम्ही फ्रंट पार्टमध्ये एकच इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, पण बॅक साईडला तुम्हाला ह्या डिझाईनसाठी तुम्हाला इथे दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आता मी इथं कट करून घेतलेला आहे तो भाग जे मा आखून घेतलं होतं ते, आणि त्याचबरोबर गोल गळ्याचं मार्किंग दुसऱ्या साईडला पण वठवून घेतलं आणि जो आपण आकार काढून घेतलेला आहे खालच्या साईडला ते पण मी दुसऱ्या साईडला वठवून घेतलं. आता आपण इथं मध्यभागावरती काय करायचं, याला कट करून घ्यायचंय.
अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता याचा लुक कसा दिसतोय म्हणून. आता आपल्याला हे संपूर्ण जे पार्ट आहेत हे काय करायचे आहेत तर हे आपल्याला ब्लाऊज पीसवरती याचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर हा आपला जो आहे ना मेन ब्लाऊज पीस आहे, याच्यावरती आपल्याला ही डिझाईन बनवायची आहे. इथं अगदी तुम्ही पैठणी ब्लाऊज असेल त्याच्यावरती सुद्धा ही डिझाईन घेऊ शकता, खूप सुंदर याचा लुक दिसतो. तर आपण जे पार्ट कट केलेला आहे तो आपण इथे ब्लाऊज पीसवरती कट करून घेऊ बॅक साईड पार्टला. तुम्हाला ही डिझाईन कोणत्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मी मध्यभागापासून यालाही कट करून घेतलं ब्लाऊज पीसाला. तर बघा अशा पद्धतीने हे आपले पार्ट तयार झालेत. आता आपल्याला इथे या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. इथे तुम्हाला वाटलं की मला पायपिंग करायची आहे तर तुम्हाला अशी टीप मारण्याची पण गरज नाही, पण आपण इथं जे आहे त्यामुळे दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे म्हणजे उंचीमध्ये. तर या पद्धतीने आपण इथं कारण की इथे वरच्या साईडला अर्धा इंच आपलं जाणार आहे, खालच्या साईडलाही अर्धा इंच जाणार आहे आणि ब्लाऊज जोडतानाही आपला अर्धा इंच जाणार आहे. अशा पद्धतीने आपलं एकूण दोन इंच एक्स्ट्रा जाणार होतं, त्यामुळं आपण इथं घेतलेलं आहे. तर मी इथं अशा पद्धतीने याला छोटासा कट लावून घेतला. आता आतला भाग आपण बाहेर काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण याच्यावरती आता एक टीप मारून घेऊ. आपण खालच्या साईडनी कमरेला पण खालच्या साईडनी टीप मारून घेतलेली आहे आणि साईडचं अस्तर जे आहे ते आपण ब्लाऊज पीसला इथे जॉईंट करून घेऊ. आता एक्स्ट्राचा मी कपडा काय करते इथं कट करून घेते. तर बघा आपला हा एक खालचा पट्टी जे आहे कमरपट्टी खालच्या साईडचा कमरेचा भाग तो आपला इथे तयार झाला. आता आपण जो आपला गळा आहे तो आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. तर आपण जो काय आकार घेतलेला आहे गोल गळ्याचा आणि तो खाली छोटीशी डिझाईन घेतलेली आहे त्याच्यावरती आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे खडूच्या मार्किंगवरती. दोन्हीही पार्टांवर आपण त्याच पद्धतीने टीप मारून घेऊ.
छोटेसे आपण इथं कट लावून घेऊ, जेणेकरून आपला पार्ट जो आहे, गळाचा आकार जो आहे तो छान असा पलटी होईल. आता आपण इथं जो कोणा आहे आपल्याला तो व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि आता आपल्या याच्या कडेने टीप मारून घ्यायची आहे. तर मी दुसरा पण पार्ट याच पद्धतीने तयार करून घेते, म्हणजे त्याचा बाहेरचा पार्ट जो आहे तो व्यवस्थित आपल्याला इथं कोणे काढून घ्यायचा आहे. तर मी दामनाच्या साई सा सहाय्याने काय करते तर हे करते, कोणे काढून घेते. टोकदार वस्तून तुम्ही अगदी पेनाचा पण वापर इथं करून हे करू शकता. आता आपण या गळ्यावरती व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. साईडचा अस्तर जे आहे ते आपण या पद्धतीने ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेतलं. तर इथं आपला बघा अशा पद्धतीने जे आहे दोन्ही पण गळ्यांच्या कडीन जे आहे आपण इथं टीप मारून घेत घेतलेली आहे. फायनली ह्या ब्लाऊजचा लुक घातल्यानंतरही खूपच सुंदर दिसतो. तुम्ही ही डिझाईन एकदा गोल गळ्यावरती नक्की ट्राय करून बघा. आपण आता इथे एक्स्ट्राचा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो आपण इथे कट करून टाकणार आहे. तर दोन्ही पण आपल्या साईडचे बघा असे पार्ट जे आहेत आपण काढून घेतलेले होते ते आपले इथे तयार झालेले आहेत. तर फायनली आपल्याला आता हे पार्ट एकमेकांवरती ठेवून जोडून घ्यायचे आहेत. तर इथं बघा आता आपल्याला जोडण्यासाठी ही कपडा जाणारच आहे की, त्यामुळंच आपल्याला इथं आपण जे आहे उंचीमध्ये दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि तसं आपण उंचीमध्ये एक इंच एक्स्ट्रा घेतच असतो, तर फक्त आपल्याला जास्त आणखीन एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे ही डिझाईन बनवण्यासाठी. तर इथे या पद्धतीने आपलं जे आहे व्यवस्थित आपल्याला फिटिंगचं साईड व्यवस्थित धरून आणि अशा पद्धतीने काय करायचं आहे तर याच्यावरती अर्धा इंचाची टीप मारून घ्यायची, आतमध्ये तो कपडा टाकून द्यायचा आहे. म्हणजे जो आपण पार्ट काढलेला होता तो आपल्याला याच्यामध्ये खाली टाकून द्यायचा आहे. इथे तुम्ही पायपिंग पण लावू शकता. पायपिंग लावल्यानंतर तर याचा फायनली लुक तर खूपच सुंदर दिसणार आहे. आता याच्या मध्यभागी आपल्याला बटन वगैरे पण टाकता येतं, तर मी तुम्हाला शेवटी व्हिडिओ दिसणारच आहे. इथं मी आता या पद्धतीने टक्स मारायला विसरायचं नाही आहे, आपल्याला टक्स हे महत्त्वाचे आहेत. तर आपण इथं टक्स पण मारून घेतलेले आहेत. तर पाहू शकता फायनली लुक. लेस वगैरे पण टाकून घेऊ आपण या ब्लाऊजला. तर लेस कशी टाकायची ते पण पहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर इथं आपल्याला लेस घ्यायची आहे, तर मी इथं गोल्डन लेसचाच वापर करते. तर बघा असे छोटेसे त्रिकोणी लेस आहे कडेने. हिचाही फायनल लुक जो आहे तो खूपच सुंदर आहे लेशीचा. या पद्धतीने आपल्याला इथे इथे आपल्याला लेस जे आहे मी इथं कट करून घेतलेली आहे. इथपर्यंतच लेसचा भाग जो आहे तो एक साईडने लावून घेतलेला आहे. आता त्याच पद्धतीने दुसरी पण साईड याच पद्धतीने लावून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण बना बघा दोन्ही पण साईडनी लेस टाकून घेतली. आता आपल्याला इथं जी आपण साईडची जी डिझाईन आपण बनवलेली होती जॉईंट भागचा, आपल्याला त्याच्या कडेने असं व्यवस्थित आपल्याला इथं लेस टाकून घ्यायची आहे आणि जी आपण अर्धी अर्धी लेस ठेवलेली ती आपल्याला व्यवस्थित इथे कवर करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण लेस टाकून घेतली आणि फायनली लुक तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. आता आपल्याला इथे काय करायचं आहे तर एक बटन लावून घ्यायचं आहे, जेणे आपला लुक खूपच छान दिसन ब्लाऊजचा. तर मग चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, डिझाईन कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघतात ते सुद्धा मला एकदा नक्कीच सांगा कमेंट करून. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.